कर्नाटक अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याला सांगलीच्या नागरिकांनी प्रखर विरोध दर्शवलाय. धरण उंचीवाढ प्रकल्पाच्या विरोधात सांगली कोल्हापूर मार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय.
अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात कोल्हापूरच्या उदगाव येथील टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय कृती समितीकडून सांगली कोल्हापूर मार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. अलमट्टी धरणाची वाढवण्यात येणारी उंची रद्द करावी यासाठी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय पक्ष, सामाजिक संघटना या आता एकत्र आल्या आहेत आणि या माध्यमातून राज्य सरकारवर दबाव टाकण्यासाठी ते आंदोलनाची भूमिका घेत आहेत. चक्काजाम आंदोलनामध्ये कोल्हापूरचे काँग्रेसचे आमदार सतीश पाटील यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, आमदार रोहित पाटील, खासदार विशाल पाटील यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर उदगावच्या टोल नाक्यावर प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अलमट्टी धरणाच्या उंची वाढीविरोधात कोल्हापूरच्या उदगाव टोल नाका या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. या ठिकाणी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील, हातकणंगलेचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने, शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, काँग्रेस आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार आदी नेते दाखल झाले आहेत.